दरवाजा लाव रे. तिकडची खिडकीवर लावून घे. तिथली खिडकी लाव. हॉलमधली जाळी लावून घे खिडकीची. सिद्धेश्वर, मी आलो. हाय, नमस्कार. जय शिवराय ताई, जय शिवराय, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. झालं का चहा पाणी?
जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंद, हिंदू राष्ट्र. येलकोट येलकोट, जय मल्हार. संतोष मामा नमस्कार, स्वागत आहे. झालं का चहा पाणी तुमचं? लाईक काय होत नाही वाटतं संतोष मामा. संतोष मामा जय, संतोष दादा जय शिवराय. दीदी चहा नाही झाला, घरी पुरणपोळी बेत आहे. बरं बरं, मस्त की मग, चांगलं की. संतोष मामा, मला नाही आवडत जास्त पोळ्या, पुरणपोळ्या. कोकण हाय, नमस्कार, स्वागत आहे आपलं. झालं का आपलं चहा वगैरे? ती लाईक झाले नंतर लॉटरी पण. ओके ओके, नमस्कार नमस्कार दादा.
पिलू शांत बस. काय पुरणपोळी आवडत नाही तुला? ना आवडत मला. सुतीश सुजित दादा नमस्कार. हाय, नमस्कार नमस्कार. झालं का आपलं चहा पाणी? मी केलं लाईक ताई, धन्यवाद धन्यवाद सिद्धार्थ दादा. माझ्या इकडं कामच चालू आहेत बघा. कधी पण का. शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. कामच चालू आहे, काय करायचं? घरची कामं कधी संपत नाही. मी पण लाईक केलं आहे ताई, धन्यवाद दादा. लाईव्ह लाईक केल्याबद्दल मंडळ आपलं आभारी आहे. काय बनवत आहे? बनवत नाही, भाज्या साफ करते. कोथिंबीर, मेथीची भाजी. आज सगळ्या भाज्या, बुधवारचा बाजार होता ना, भाज्या आणल्या सगळ्या साफ. दीदी काय नाव आहे बंधूचे? दीदी काय बंधू? सुचित आहे, सुचित. सुचित नाव आहे दादाचं त्या. आणि आपल्या सिद्धेश्वर दादानी पण नमस्कार घातलेला. संतोष मामा, जय शिवराय ताई. आला रुपेश, रुपेश आहे, नमस्कार रुपेश. झाला का तुझा चहा पाणी? मला उठ इथून, तिथे भाज्या दाबू नको, उठ. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या. कशा आहात सगळेजण आपण? चहा झा चहा पा झाला चहा पाणी माझा? मामा जय Shivray, like done, thank you दादा लाईव्ह लाईक केल्याबद्दल. रावण आणि जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय. सगळ्यांनी लाईक करा. आज आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिन दिवस. गप पिलू, शांत बस ना, अभ्यास करायचा. जय शिवराय. जेवण झालं का ताई? नाही हो दादा, जेवण नाही अजून. भाज्या आणल्या त्या साफ करत बसले. उठ. तब्येत कैसी? तब्येत बस मस्त आहे दादा, छान तब्येत आहे तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या.
परवा आता होळी आहे परत. हम्म. मी सिद्धेश्वर बंधूला नमस्कार केलं की दीदी सिद्धेश्वर बंधू सांगा दीदी होला हो का? वरून खाली आ बाबा. हॅलो नमस्कार. हॅलो नमस्कार रुपेश बंधू, जय शिवराय. जय शिवराय. जय शिवाजी, जय भवानी. मामा चहा झाला का? छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. रुपेश चहा तिकडं. रुपेश बंधू चहा पण नाही झाला अजून. झालं का ताई चहा पाणी? हो दादा, नाही झालं अजून चहा पाणी. चहा पाणी नाही करत संध्याकाळचं शक्यतो. सायको तुम्ही की भोसडी. संतोष मामा काय म्हणताय? संतोष मामा काय म्हणताय?
नमस्कार शिंदे दादा. तो बाबा वाला होता ना दीदी, त्याला तो काय बोलतो? चल चल तिकडं वर जाऊ. बायको I D आहे त्याची.
कमेंट कर. चला पटपट लाईक करा सगळ्यांनी. गरमी आहे का संतोष मामा मुंबईला? रुपेश, गरमी आहे का बघा, भयानक गरम. या दिवसापासून चार वाजल्यापासून उन्हात फिरते. पो भाज्या आणल्या, भाज्या साफ केल्या, मुलांना केस कापून आणले, त्यांना घरात येऊन आंघोळ्या घातल्या, झाडू मारलं. अर्ध्या भाज्या आता राहिल्या त्या आता साफ करायला घेतल्या. लय वैताग येते बघा, नको वाटते दिवसभर. मरणाचं गरम होतंय. म्हणून खाली या, लाईक कमेंट करा. भयानक गरम होते बाबा. ताई लस्सी पाठवल्या उन्हाचा. नको बाबा तुझी लस्सी सारखी सारखी मला. अरे तिकडे जा ना, काय सारखी पिशवी हलवत बसले. एक पोरं ताप देतात नाही दिवसभर. तुमच्या कमेंट येत नसतील संतोष मामा तर मी लाईव्ह बंद करते, कारण की काय एवढा वेळ थांबून उपयोग नाही इथे बघा. उगाच आपलं थांबायचं, बाकीचे कामं सगळी पडलेत माझे, कपड्या धुण्यापासून सगळी. सकाळचे कपडे झाले पण आताचे एक बादली परत कपडे पडलेत सगळे, केस बिस पोरांचे कापून आणलेले. कारण की कमेंट पण नाही तेवढ्या संतोष मामा, एवढा वेळ थांबून पण. खूप गरमी वाढली. दादा कशाचं दुकान आहे? उठ ग, तिकडे जाऊन बसत नाही मी.
कपड्याचं आहे. फणी दादा यावरून खाली चला पटपट लाईक करा. मराठी बोला त्याचं दुकान आहे दादा. नेहरू नगर शर्ट मिळतात का? चला पटपट लाईक करा. नेहरू शर्ट मिळतात का? हम्म.
बघा ना संतोष मामा लाईव्ह बंद करायला होतात का बघा नाही लाईव्ह बंद करायला. वरून बघत बसू नका. बघू दे त्यांना वरून बाबा किती बघतात तेवढं. अक्षय दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे. झालं का तुमचं चहा पाणी जेवण? मला नाही माहीत, मार्केटला माझा मुलगा जातो. खाली या, नीट कमेंट करा. गप ना पिलू. दादा दुकान कुठे आहे? काय पाहिजे मग? चल कपडे धुवायचे, धुवून येते पटकन. दीदी लाईक नाही होत. बरं संतोष मामा बंद करते मी, नऊ वाजता येईन बरं का. बंद करते लाईव्ह मी आता, मला लय काम आहे.
नऊ वाजता येते संतोष मामा, आता बंद करते.